नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत जागतिक ध्यान दिनाच्या औचित्याने प्रशालेमध्ये ध्यान आणि योगाचे प्रात्यक्षिक घेऊन जागतिक ध्यान दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी पद्मशाली शिक्षण संस्थेची माजी विद्यार्थिनी आणि the art of living संस्थेच्या योग प्रशिक्षिका संगीत विशारद अनुपमा गोस्की उपस्थित होत्या. त्यांनी मागील चोवीस वर्षांपासून योग विद्येचा प्रचार आणि प्रसार केला आणि हजारपेक्षा जास्त विद्यार्थी योग प्रशिक्षित केले, असे मुख्याध्यापक मधुकर धर्मसाळे यांनी त्यांचा परिचय करून देताना सांगितले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रास्ताविकेतून प्राचार्य युवराज मेटे यांनी ध्यान आणि योग हे भारतीय संस्कृतीची जगाला दिलेली सर्वोत्तम भेट असल्याचे सांगत ध्यान आणि योगाचे महत्त्व विशद केले. योगामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, निर्णय क्षमता, स्मरणशक्ती, एकाग्रता याच्यात वाढ होते, यांसारखे सकारात्मक बदल त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमामध्ये योग प्रशिक्षिका अनुपमा गोस्की यांनी विद्यार्थ्यांना योगा, सूर्यनमस्कार, प्राणायाम आणि ध्यान याचे प्रात्यक्षिक करून दाखवले आणि विद्यार्थ्यांकडून करून घेतले. या प्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे व सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते.